आमच्या खाजगीकरणावर आरोप करणाऱ्या काँग्रेस नेते राजेंद्र नागवडे यांनीच नागवडे सहकारी साखर कारखान्यातील आठ कोटींचं साहित्य त्यांच्या परभणीतील खाजगी कारखान्याला नेलंय. हे कमी होतं की काय म्हणून आज कारखान्यातून दोनशे चाळीस सिमेंट गोण्या त्यांच्या खाजगी विद्यालयामध्ये आणल्या, असा आरोप माजी मंत्री बबनराव पाचपुते यांनी केला आणि या सगळ्या प्रकारांची चौकशी करण्याचा इशाराही दिलाय.
दोघांची अतिक्रमण त्याच्यामध्ये आहेत आणि हायस्कूलला, ज्ञानदीप हायस्कूलला परवानगी न देता काम सुरू केलेलं आहे आणि तशा प्रकारचा दंड करायचा म्हणून नोटीस पाठवलेला आहे. हे सगळं सुरळीत करून घेण्यासाठी, स्वतःच्या हायस्कूलचं, स्वतःचं अतिक्रमणाचं, स्वतःचं बांधकामाचं नीट करून घेण्यासाठी हे लक्ष दिलेलं आहे. आणि आता थोड्या वेळापूर्वी श्रीगोंदा कारखान्यावरून दोन ट्रॅक्टर सिमेंटचे निघाले कारखान्याचे आणि ज्ञानदीप जे खाजगी संस्था आहे, कारखान्याची नाही, त्यासाठी ते सिमेंट आणायला सुरुवात केली. ते सर्व आता व्हिडिओ त्याचा आहे आणि रेकॉर्डिंग त्याचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही कारखान्यावरून सिमेंट काढताय आणि देताय. यापेक्षाही महत्त्वाचं की ज्यावेळेस श्रीगोंदा कारखान्याची निवडणूक मी लढली त्यावेळेस खाजगी विरुद्ध सहकार असा सुरू केला आणि जर मला पॅनल निवडून दिला तर मी सगळं वाहून तिकडे घेऊन जाणार आणि श्रीगोंदा बंद पडणार. आता याच लोकांना मला विचारायचं आहे, आता तुम्ही कारखाना काढलाय परभणीला, त्यासाठी तुम्ही काय केलंय? साधारणतः साडेआठ ते नऊ कोटी रुपयाची रक्कम सामान या ठिकाणून नेलेल्या आहेत, स्पेअर पार्ट नेलेले आहेत आणि या गोष्टी वाहून तिकडे नेलेल्या आहेत, हे यांनी केलेल्या आहेत. आता श्रीगोंद्यासाठी का का आता श्रीगोंद्यासाठी यायला लागलेत? ते सगळे व्यवहार बंद करायचे आणि श्रीगोंद्यामध्ये वेस्टेड इंटरेस्ट वाढवायचा आहे. श्रीगोंद्या नगरपालिकेवरती कब्जा घ्यायचा म्हणजे त्यांच्या मनाप्रमाणे कारभार करायचा आहे. आम्ही अनेक वर्ष नगरपालिकेत राहिलोय, काम केलंय, पॅनल आलेलं आहे, पण अशा प्रकारचं कुठलीही गोष्ट केली नाही. माझ्या ऑफिसच्या समोरचं माझं माझ्या क्षेत्रामध्ये बांधकाम असताना, पुढच्या बाजूला झाडं असताना डी पी आरमध्ये रस्ता गेला आणि अधिकाऱ्यांना सांगितलं जिथे जातं तुम्ही तांबडे रेषा ते ओढा आणि ते ओढले तर त्याच्या अपेक्षा एक मीटर अलीकडे आम्ही बांधकाम आणि झाडं काढून घेतलेले आहेत, अतिक्रमण काढून घेतले. इथे शेजारीचं एका नेत्याचं अतिक्रमण आहे आणि एका नेत्याला फुकटच पाहिजे सगळं. अशा पद्धतीने नगरपालिकेचा विकासासाठी तुमचं योगदान काय काय केलं तुम्ही नगरपालिकेसाठी ते सांगायला तयार नाहीत. तुम्हाला फक्त तुमचा स्वार्थ पाहिजे त्यासाठी काम करायचं. आणि मागच्या वेळेस काही लोकांनी सांगितलंय की आमची सत्ता टिकवली, आणि आम्ही सत्ता टिकवली, त्यांच्याबरोबर बोललो, त्यांना नगरपालिकेचं उपनगराध्यक्ष दिलं ना, हे ठरवून झालं होतं आम्ही अध्यक्ष व्हायचं, त्याने उपाध्यक्ष व्हायचं. म्हणून विनाकारण चर्चा चालवून नगरपालिकेचा ऱ्हास करण्याचं काम, नगरपालिकेचा जो चाललेला विकास थांबवण्याचं काम केलंय. आम्ही विकास थांबवणार नाही, अजून विकास करणार, मुख्यमंत्र्यांकडे जाणार, पैसे आणणार, लागलेले पैसे जेवढे पाहिजे तेवढे देणार आणि श्रीगोंदा शहर जे मोठं गाव होतं त्याला शहराचं रूपांतर करणार आहे. पाण्याची योजना झालेली आहे, रस्त्याची योजना झालेली आहे, पाणी, रस्ते, लाईट एक साडेसात कोटीचं सबस्टेशन आपण घेतलेलं आहे आणि ते दहा पंधरा दिवसात काम पूर्ण होत आहे. म्हणून या पद्धतीने काम करत असताना जर चुकीचे कुणी करत असेल, आपल्यामार्फत मी श्रीगोंदेकरांना विनंती करणार आहे की आमचं काय चुकलेलं आहे. आम्ही लोकांच्यासाठी काम करत राहिलो, तुमच्यासाठी काम करत राहिलेलो आहे, रात्रंदिवस काम केलंय, कुठल्या प्रकारची अपेक्षा केली नाही. हा, त्यांनी सांगितलं त्याचा खुलासा करू, जरूर खुलासा होईल. कधी खुलासा होईल ते शेवटच्या दिवशी त्याचा खुलासा होईल, जे काय बोलले ते. आणि वैयक्तिक आमचा इंटरेस्ट नाही आहे, पण तरीसुद्धा या गावाचा आपल्यावर देणं आहे, लागतं आहे, आपल्यावर काय उपकार आहेत ते फेडण्यासाठी भरपूर मोठ्या प्रमाणात निधी आणलेला. आता कृषी विद्यालयाचं राहिलेलं आहे, कृषी विद्यालयाचं सुद्धा आपण काम करणार आहेत. आणि या श्रीगोंदा शहराला हायवे हायवेला जोडण्याचं काम करायचं आहे. म्हणून बीड ते शिक्रापूर आणि त्याच्या पुढं चाकण हा रस्ता साडेसतरा कोटीचा जातोय. नॅशनल हायवेकडे हा रस्ता वर्ग केलेला आहे बी अँड सीकडून, आणि आता नॅशनल हायवेने अठरा कोटी रुपये दुरुस्तीला टाकलेत. त्याच्यामध्ये सुद्धा कार्यसम्राटाने रस्ता दुरुस्त केला, पण ज्यावेळेस ऑर्डर टाकले त्यावेळेस ते बंद झालेले आहेत. म्हणून यामध्ये चुकीच्या पद्धतीने कोणी सांगत असेल तर याचा लोकांनी, तुम्ही आपल्यामार्फत मी जनतेला विचार करतोय, श्रीगोंदेकर सुज्ञ आहेत, हुशार आहेत, तुम्ही निर्णय घ्या, आमची काही अडचण नाही.
तर नागवडे कारखाना अथवा शिक्षण संस्थेमध्ये कुठलेही चुकीचं काम होत नाही. पारदर्शीपणा हीच आमची खरी ओळख आहे. जे आरोप करतायत त्यांना लोकांनी ओळखलंय. पालिका निवडणूक असल्यामुळे हे आरोप होत आहेत. आमची कुठल्याही चौकशीला सामोरं जाण्याची तयारी असल्याचा प्रतिटोला नागवडे कारखान्याचे अध्यक्ष राजेंद्र नागवडे यांनी लगावलाय.
छत्रपती कॉलेजवरती छत्रपती शिवाजी शिक्षण संस्था ही नागवडे सहकारी साखर कारखान्याची संलग्न शिक्षण संस्था आहे आणि या ठिकाणी नॅकची कमिटी येणार असल्यामुळे या ठिकाणी अनेक कामं चालू आहेत आणि म्हणून त्यांनी या ठिकाणी सिमेंटची मागणी केली होती आणि ती मागणी आल्यानंतर या ठिकाणी सिमेंट पाठवण्याची व्यवस्था करण्यात आली होती. आणि आनंदकर सर या शहरातच राहतात, त्याच्यामुळे या परिसरामध्ये कुठे होते काय याची मला काही कल्पना नाही, परंतु तो ट्रॅक्टर तिकडनं डायरेक्ट याच ठिकाणी पाठवण्याची व्यवस्था केली होती. आता त्यानंतर तो इकडे कुठे हे झाला, परंतु तो ट्रॅक्टर इथंच आला आणि इथं खाली केला. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं वेगळं असं हे केलं नाही किंवा आता अचानक आम्हाला काही हे झालं आणि म्हणून तो इकडे गेला तिकडे गेला असं तर होऊ शकत नाही ना. त्या ठिकाणी ट्रॅक्टर इकडेच पाठवला, त्याच्या सगळ्या तिथूनसुद्धा ज्या ठिकाणी कारखान्यातून तो निघाला त्याही ठिकाणी तशाच प्रकारचं की अशा अशा प्रकारे या ठिकाणी छत्रपती कॉलेजवरती सिमेंट पाठवण्यात येत आहे अशाच प्रकारची नोंद केली आणि तशाच प्रकारे तो इथं आलेला आहे.
इथे न येता तो ट्रॅक्टर पुढे अगदी ट्रॅक्टर देखील श्रीगोंद्यातले आहेत, ड्रायव्हर श्रीगोंद्यातले आहेत आणि पी डब्ल्यू डीचा रोड जो छोटा आहे,
त्या व्हिडिओमध्ये.
हां
निश्चितच तुमच्या कॉलेजपासून ते अंतर खूप लांब आहे.
हां
तिथून पुढे जर आडमार्गे तो ट्रॅक्टर तुमच्या दुसऱ्या ज्ञानदीपची शिक्षण संस्थेची जी इमारत चालू आहे, शाळेची नूतन इमारत, त्या इमारतीकडे अगदी आडमार्गे तो ट्रॅक्टर आहे चाललेला, त्याचं व्हिडिओ शूटिंग आहे.
मग तो आडमार्गे होता, मग तो तिकडंच का नाही डायरेक्ट गेला, तिकडंच तो का नाही खाली झाला?
अडवला आपल्या म्हणजे आनंदकर सरांनी तो अडवून वापस घेऊन आले.
नाही, अडवल्याचा विषय नाही आहे. मला त्यांचा फोन आला की असं असं ट्रॅक्टरचं हे हे झालेलं आहे, तर मी त्यांना कल्पना दिली, तो ट्रॅक्टर तिकडं नाही, तुमच्या आपल्या छत्रपती कॉलेजवरती पाठवण्याचं हे करा. आणि तशा पद्धतीनं तो ट्रॅक्टर इकडं आला ना, तर त्यांनी तो तिकडं खाली केला असता ना, तो तिकडं ना खाली करता तो इकडं पाठवण्याची व्यवस्था केली.
नाही, असं काय आहे का ते आपलं बिंग फुटतं आहे त्याच्यामुळे ते आनंदकर सरांनी इकडे आणला तो ट्रॅक्टर?
नाही, बिंग फुटायचं काही कारण त्याच्यात काय आता आम्हाला तर काही कल्पना नाही ना की अशा प्रकारे तिथून आता हे झाले मग आता ताबडतोब असं वळवा किंवा काय करा, ह्याची आम्हाला काय पूर्वकल्पना दिली ती कुणी, असं नाही आहे. तो ट्रॅक्टर त्या नोंदीसह तो इकडेच आला होता. ते ड्रायव्हरने जर तिकडून कुठून हे केलं असेल चुकीचं, तो कोण ड्रायव्हर होता काय याची मला तर काहीच कल्पना नाही आहे. अनेक वाहनं अनेक गोष्टी त्या ठिकाणाहून हे होतात आणि तो पूर्णपणे छत्रपती कॉलेजच्याच नावाने आला आणि तो इथेच खाली झाला आहे.
नाही, सिमेंटची मागणी आपण आजच केली होती आणि आजच ट्रॅक्टर आला.
कधीही मागणी होते आणि जरी आम्ही बाहेर असलो तरी आम्ही त्यांना फोनवर सूचना करतो की तिथं अशा अशा प्रकारची अडचण असेल, फक्त सिमेंटच नाही, काय लागणारं जे काही मटेरियल असेल थोडंफार जेवढं शक्य असेल, लगेच काम करण्याची पूर्तता असेल त्या पद्धतीनं ताबडतोब सूचना करून त्या ठिकाणी जेवढं काम हे करता येईल तशा प्रकारचा प्रयत्न असतो.
आपली ज्ञानदीप शिक्षण संस्थेची जी इमारत सुरू आहे ती परवानगी नाही आहे त्याला, नगरपालिकेने तुम्हाला दंडाच्या म्हणजे नोटिसा पण पाठवल्या आहेत वारंवार.
हो,
तुम्ही परमिशन न घेता ती इमारत बांधलेली आहे. परमिशन तुम्ही फक्त टॉयलेट बाथरूमची परमिशन घेतली आणि टॉयलेट बाथरूमच्या ऐवजी भली मोठी इमारत बांधून मोकळी झालेली आहे.
नाही आता आपल्या तालुक्यामध्ये जेवढ्या काही शाळा आहेत त्या संपूर्ण शाळेला कलेक्टर ऑफिसवरतून नोटीस आलेली आहे की आपण ज्ञानदीपच्याच नाही तालुक्यातल्या सर्व शाळांना कलेक्टर ऑफिसवरून नोटीस आलेली आहे की जी आपली बांधकामं आहेत ती आपली बांधकामं आपण एन ए करून घेतलेली नाही आहेत आणि त्या ठिकाणी तुमच्या ह्या सगळ्या गोष्टीची पूर्तता करण्याचं काम करा. मग अशा प्रकारे स या आपल्या तालुक्यातल्या अनेक शिक्षण संस्था, मग त्या रयतच्या आहेत, ज्ञानदीपच्या आहेत, छत्रपतीच्या आहेत, घनश्याम अण्णांच्या आहेत, पाचपुतेंच्या आहेत, इतरही आहेत, या शाळांच्या बऱ्याचशा एन एच्या परवानग्या ह्या झालेल्या नाही आहेत. परंतु आज माझ्या शेजारची जी शाळा आहे होनराव अण्णांची, तिची सुद्धा त्या ठिकाणी परवानगी घेतलेली नाही.
अशाच प्रकारची अण्णांची सुद्धा तीच परिस्थिती आहे आणि ही अवस्था तालुक्यातल्या अनेक शाळांची आहे. त्याच्यामुळे त्या ठिकाणी परवानगीचा जो प्रश्न आहे तो हा आपल्याला रितसर कशा प्रकारचं हे करता येईल, कारण ते सामाजिक काम आहे, मुलांच्या शिक्षणाचं काम आहे आणि त्याच्यामध्ये काही तांत्रिक अडचणी असतील तर त्या दूर करूनच पूर्ण केलं जाईल ते.
नाही म्हणजे आपण परवानगी न घेताच ती शाळा बांधलेली आहे का, असा आमचा प्रश्न होता.
हां, म्हणजे मला आरोप करून हे करण्यापेक्षा मी जर तसं हे जर केलं तर परिक्रमाच्या सुद्धा सर्व बांधकामाच्या ह्या परवानग्या नाही आहेत आणि किंवा त्यांच्या गोष्टीची पूर्तता नाही आहे आणि त्यांनी कुठल्याही प्रकारच्या ह्या सगळ्या पूर्तता केलेल्या नाही आहेत. परंतु आज राजकीय द्वेषापोटी या ठिकाणी अशा प्रकारचं काहीतरी चुकीचे आरोप करून या ठिकाणी बदनाम करण्याचं काम करत असतील तर ते चुकीचं आहे. परिक्रमाच्या सुद्धा बांधकामाची आणि त्या सगळ्या गोष्टीची त्या ठिकाणी निश्चित प्रमाणात चौकशी करण्यात यावी आणि त्याच्याही गोष्टीची पूर्तता आहे का, सगळ्या गोष्टी तर त्या ठिकाणी येणे करून बांधकामाच्या परवानग्या त्या ह्या सगळ्या गोष्टीचं ते त्या ठिकाणी आहे का याची जरी चौकशी केली तरी लक्षात येईल की त्या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात अपूर्तता आहे.
श्रीगोंदा नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडू लागल्यात. पालिका जर यांच्या ताब्यात दिली तर शहरामधील सगळ्या योजना नेमक्या कुठे जातील याचा विचार मतदारांनी करावा. नागवडे आणि नगराध्यक्ष मनोहर पोटे यांचं सत्तेचं साटलोटच मुळात संपत्ती कमवण्यासाठी आहे, असं यावेळी तुकाराम दरेकर आणि बाळासाहेब नाहटा यांनी म्हटलंय. कुठल्या गोष्टीचं राजकारण करायचं ते समजलं पाहिजे. यांच्या शिक्षण संस्थेमध्ये आवारात लहान मुलगा मृत झाला, कारखान्यातही कामगार मृत्युमुखी पडले, याचं कधी आम्ही राजकारण केलं नाही. आताही जे घडलंच नाही ते घेऊन पाळणाऱ्यांनी आमच्या संयमाचा अंत पाहू नये, असा इशारा जिल्हा परिषदेच्या विषय समिती सभापती अनुराधा नागवडे यांनी दिलाय.
आणि ज्यांनी आमच्यावर आरोप केले तर त्यांना मला असं सांगायचं आहे की ती आदरणीय शिवाजीराव बापू नागवडेंची संस्था आहे. त्यांनी खूप काबाड कष्ट करून जनतेच्या हितासाठी कॉलेज आणि शाळा आणि कारखाने काढलेले आहेत. त्याच्यामुळं ती जपण्याची जबाबदारी आमच्यावर जास्त आहे आणि आम्ही ती त्यांच्यासाठी प्राणपणाने जपू. त्याच्यामुळं बाकीच्यांनी त्या गोष्टीत न डोकं घालता नगरपालिकेचं इलेक्शन चाललंय, ग्रामीण भाग, जिल्हा परिषद, पंचायत समिती, जिल्हा परिषद गट आणि नगरपालिका हे वेगवेगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळे ज्या इलेक्शनमध्ये जे चाललंय तिकडेच तुम्ही बघावं ना. म्हणजे नगरपालिकेचं इलेक्शन चाललंय तर त्या अनुषंगाने बोलावं. आणि राहिला नगरपालिकेमध्ये विकास करण्याचा, ती आमच्या ताब्यात नव्हतीच. ज्यांच्या ताब्यात होती त्यांनी आता सहा महिन्यापूर्वी काय एवढा विकास करायला सुरुवात केली? मग करायचे होते तर पाच वर्षात का नाही केलं सगळं? आणि सांगतात पाण्याचा प्रश्न, ह्याचा प्रश्न, त्यांच्या गावात तरी आहे का पाणी प्यायला? त्यांच्या कॉल कारखान्यात किती माणसं मरून गेली त्या डबक्यात, त्याचं काय केलं? त्याच्यावर मिळाला न्याय त्यांना? सिमेंट महत्वाचं आहे का व्यक्ती महत्वाची? जर व्यक्ती महत्वाची असेल तर तुम्ही हा प्रश्न त्यांना का नाही विचारला की तुमच्याकडे माणसं मेली त्याला तुम्ही किती न्याय दिला? तुमच्या परिक्रमामध्ये डबक्यात पडून एक लहान चिमुकला मुलगा गेला दौंडचा, त्याला तुम्ही किती न्याय दिला? व्यक्तीच महत्वाची असेल तर ह्या सर्व गोष्टीला का तुम्ही प्राधान्य दिलं नाही? फक्त दुसऱ्यांच्या चुका काढणं आणि कारखान्यासंदर्भात सांगायला गेलं तर तुम्ही ज्यावेळेस चेअरमन होता त्यावेळेस एक एक ऑमलेट बाराशे आणि तेराशे आणि अडीच हजारला मिळत होतं, तेवढा मोठा बायस अहवाल तयार झाला. त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला त्या गोष्टी शिकवू नये नागवड्यांना, कारण आम्ही सर्वसामान्य माणसांमध्ये राहतो आणि त्यांच्या हितासाठीच काम करतोय. ह्याच्या पुढेही तसलं आमच्याकडनं होणार नाही, कारण आमच्याकडे शिवाजीराव बापू नागवड्यांचे संस्कार आहेत.
Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.